तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब खूप खूप मोटिवेशन देतं आणि मला मदतही करतं, म्हणून नक्की सबस्क्राईब करा. कुठे ना कुठे स्वतःच्या काही कर्मांची भीती असतेच, नाहीतर गंगेवर इतकी गर्दी का असती? श्रीमंत लोकांचं घुबडसुद्धा खपतं आणि गरिबाचं माणिकसुद्धा लपतं. लोकांचं मत तुमच्यावर अवलंबून नसतं, ते त्यांच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. म्हणूनच स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात कधीही स्वतःचा वेळ वाया घालवू नका. रीत आहे या जगाची, स्वतःची लेक लय गुणी अन आणलेली सून मोठी अवगुणी. आपले पाय फक्त पुढे जाण्यासाठी वापरा, दुसऱ्यांच्या जीवनात अडथळा आणण्यासाठी नव्हे. सूड घेण्यात काही मजा नाही हो. खरी मजा तर तेव्हाच असते जेव्हा तुम्ही समोरच्याला फक्त तुमच्या यशाने उत्तर देता. सगळे दिवस सारखे नसतात, म्हणून वाईट वेळ निघून जायची वाट बघा. कोणाची फसवणूक करून मिळालेल्या आनंदावर खुश होऊ नका, कारण नशीब जेव्हा थोबाडीत मारतं ना, तेव्हा ती चेहऱ्यावर नाही तर डायरेक्ट आत्म्यावर घाव करते. ज्याची साथ आपल्याला हवी असते तीच लोकं तुम्हाला दुर्लक्षित करून दुसऱ्याच्या आनंदात गुंतलेली असतात. जर कोणी तुमच्याशी नातं ठेवू इच्छित नसेल ना, तर स्वतःहून त्यांच्या आयुष्यातून बाजूला व्हा, कारण वेळ त्यांना तुमचं मूल्य समजावेल आणि तुम्हाला संयम. कोणी तुमच्या चुका दाखवत असेल तर आनंदित व्हा, कारण कोणीतरी आहे जो तुमचं आयुष्य दोषरहित बनवण्यासाठी आपला वेळ आणि बुद्धी खर्च करतो आहे. कोणाची किंमत करायची असेल ना, तर ती त्याच्या जिवंतपणी करा, कारण अर्थी निघताना शत्रूही बकेटभर अश्रू गाळतात. खरं हे शस्त्रक्रियेसारखं असतं. चिरा पडतो पण खोलवर सगळं साफ होतं आणि कायमचं सुटकारा देतं. खोटं मात्र पेनकिलरसारखं असतं, तात्पुरती आरामाची भासवंती पण नंतर आयुष्यभराचे दुष्परिणाम. समजावून सांगून सांगून तुमच्याबद्दल असलेलं कुणाचं विषारी मत बदलत नाही. ज्याचं मत ठरलेलं असतं त्याचं मन बदलणं कठीण असतं. तुम्ही चांगले असाल तरी काहीसाठी वाईटच असता आणि वाईट असाल तरी काहींसाठी चांगलेच. काम करण्याआधी विचार करणं ही शहाणपणाची खूण असते. काम करताना विचार करणं ही सजगतेची आणि काम झाल्यावर विचार करणं ही मूर्खपणाची. अहंकार आणि पोट हे दोन्ही वाढले की माणूस कितीही इच्छित असला ना तरी कोणालाही जवळ घेऊ शकत नाही. एकदाचा द्वेष चालतो पण बनावट आपलेपणा कधीच नाही. या जगातले सर्व ग्रंथ शास्त्र एकाच गोष्टीचं ज्ञान देतात, जे तुम्ही स्वतःसाठी इच्छित नाही ते इतरांसाठीही कधीच इच्छू नका. कधीकधी माणसाचा सर्वात मोठा शत्रू त्याचं स्वतःचं मन असतं, जे सतत जुन्या क्षणांना ओढून आणून वेदना देतं.
जगण्यात कधीही निराश होऊ नका, कारण उद्याचा दिवस कदाचित तोच असू शकतो ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत आहात. जबाबदाऱ्या नेहमी परीक्षा घेतात, कारण त्या फक्त त्यालाच त्रास देतात जो त्या निभावतो. आनंदात राहण्याचे तीनच मार्ग आहेत: कृतज्ञता, स्मितहास्य आणि कोणाचं हृदय न दुखावणं. उद्याची चिंता करत बसू नका, ती काळजी तुमचं आजचं हास्य हिरावते आणि आयुष्य नकळत निघून जाते. संपूर्ण सृष्टी जरी तुमच्या पायाशी आली ना, तरी त्यासाठी कधीच आपल्या माणसांपासून दूर जाऊ नका. वेळ म्हणजे एक तराजू असतो, जो वाईट काळात आपल्या लोकांचं खरं वजन दाखवतो. समस्यांना निश्चित आकार नसतो, त्या फक्त आपल्या सोडवण्याच्या क्षमतेवरून लहान किंवा मोठ्या वाटतात. वेळ निष्पाप असतो हो. निभावणारे निमित्त शोधतात आणि सोडणारे कारणं. ज्यांच्यात तोटा सहन करण्याची ताकद असते ना, त्यांच्यात नफा कमावण्याची पात्रताही असते. मग तो व्यवसाय असो किंवा नातं. जग काहीही म्हणो, काळजी करू नका. तेच करा जे तुमच्या अंतःकरणाला योग्य वाटतं. फक्त समाधान शोधा, कारण इच्छा कधीच संपत नाही, त्या अनगिनत असतात. कोणी तुमच्याकडून अपेक्षा करत असेल तर ती त्यांची मजबुरी नाही, तर तुमच्यावर असलेला विश्वास आणि आपुलकी असते. विचार आवडले असतील तर करा एक लाईक आणि पटकन सबस्क्राईब. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून आभार.